People's news of the people, by the people, for the people. दिव्यांग विद्यार्थ्यांचं एक पाऊल पुढे या हस्तपुस्तकीचे प्रकाशन. तयार केले तब्बल 1 ते 100 पर्यंत पाढे. श्री स्वामी समर्थ मुकबधीर निवासी शाळा, धाराशिव येथील विशेष शिक्षक भगवान चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली नंदिनी घोगरे, फातिमा शेख, अथर्व कोकाटे, विश्वनाथ राजे, श्रेया गोवर्धन या दिव्यांग विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या 1 ते 100 पर्यंत पाढे या एक पाऊल पुढे या हस्तपुस्तिकेचं प्रकाशन जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनीलजी खमितकर, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ते सच्चिदानंद बांगर, प्रहार पर्वचे संपादक मयूरजी काकडे, ॲडव्होकेट कलवले, शहाजी चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अशोक उमा, बालाजी लोमटे, मुख्याध्यापक शकील शेख, भीमराव पात्रुड, संजय मम्माने, रेखा ओहोळ, विठ्ठल होरडे, नागेश चव्हाण व इतर अनेक विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार बालाजी नादरगे यांनी मानले. भगवान चौगुले हे कवी, लेखक असून दिव्यांग विद्यार्थ्यांकरता त्यांनी अनेक उपक्रम राबवले. सर्वसामान्य विद्यार्थी जास्तीत जास्त 30 पर्यंत पाढे लिहित असताना दिव्यांग विद्यार्थी मात्र तब्बल 100 पर्यंत पाढे तयार करून दाखवतात. खरोखरच हे दिव्यांग विद्यार्थी सर्वसामान्य विद्यार्थ्यांपेक्षा एक पाऊल पुढे असल्यानं त्यांचं कौतुक होत आहे. या विद्यार्थ्यांचे सचिवा लक्ष्मीबाई इटकर, श्रीनिवास इटकर यांनी अभिनंदन केले.
पर्यंतचे पाढे लिहून एक प्रकल्प तयार केला आहे. त्याचे मार्गदर्शक आहेत आमचे मित्र सन्माननीय भगवानजी चौगुले सर आणि या सगळ्यांनी केलेल्या या उपक्रमाचं या ठिकाणी प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या उपक्रमाचं प्रकाशन करावं. त्यांनी एक चांगला उपक्रम, एक कृतीयुक्त उपक्रम. आजचं शिक्षण म्हणजे कृतीयुक्त आहे, उद्याचं भवितव्याचं शिक्षण सुद्धा कृतीयुक्तच राहणार आहे आणि म्हणून हा एक चांगला प्रयोग आमच्या सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि त्याचं या ठिकाणी कौतुक आपण सगळ्यांनी करावं. धन्यवाद. या ठिकाणी अनेक शाळांमध्ये अनेक कवी आहेत आणि त्यांनी शेख सर या प्रशालेचे मुख्याध्यापक. अभिनंदन स्वामी समर्थ मुकबधीर.
पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.